नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
गेल्या अनेक वर्षांपासून मराठा समाज ओबीसीमधून आरक्षणाची मागणी करतोय, मात्र सरकारकडून याबाबत कोणताही निर्णय होत नाही आणि या आरक्षणासाठी सुरू असलेल्या आंदोलनाला हुकूमशाही पद्धतीने चिरडण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप सकल मराठा समाज आणि मराठा क्रांती मोर्चा अहमदनगरकडून केला जातोय. या प्रकरणात आज सकल मराठा समाज आणि मराठा क्रांती मोर्चा अहमदनगरकडून जिल्हा अधिकारी अहमदनगर यांना निवेदन देण्यात आलं. आरक्षणाची जी मागणी मराठा समाजानं केलेली आहे त्याबद्दल सरकारने मागणी मान्य केल्याचं सांगितलं, मात्र तिची पूर्तता आणि कार्यवाही करण्यासाठी अजूनही पुरेसे आदेश काढलेले नाहीत आणि सर्व मागण्या मान्य झालेल्या नाहीत. मात्र आंदोलन मोडीत काढण्यासाठी आंदोलकांवर बळाचा वापर करून कायद्याच्या चौकशीच्या फेऱ्यात अडकवणे, आंदोलकांची बदनामी करण्याचे प्रकार सातत्याने घडत आहेत. यामुळे आपण आंदोलन मोडीत काढण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या महाराष्ट्र सरकार आणि संबंधित लोकांवर योग्य ती कारवाई करावी आणि आंदोलकांच्या मागण्या सहानुभूतीपूर्वक विचार करावा.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज मराठा समाजाचे जे आंदोलन चालू आहे मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये, ते सरकारने एकदम पद्धतशीरपणे चिरडण्याचा प्रयत्न केला, पण तो प्रयत्न सरकारला पूर्ण करता आलेला नाही असा आमच्या मराठा समाजाच्या वतीने भावना आहे. कारण की सरकार जे समजतंय की आमचं आंदोलन दाबता येईल, कोणतेही बगल देऊन हे 10% आरक्षण देऊन आम्हाला शांत किंवा या आंदोलनापासून लांब नेता येईल असा प्रयत्न सरकार करत आहे. पण आज मराठा समाजामध्ये उलट सरकारविषयी अत्यंत वेगळी भावना तयार होऊ राहिली आणि जे मुख्यमंत्र्यांना वाटत होतं 10% आरक्षण देऊन मराठा समाजाचा आपण क्रेडिट घेऊ, हे क्रेडिट त्यांना कधीही भेटणार नाही. कारण की त्यांनी जो शब्द दिला तो सगळे सोयरे हा शब्द होता आणि या शब्दासाठीच आज मराठा समाज आंदोलन करीत आहे. सरकारने मराठ्यांना फसवलं हे जग जाहीर झालेलं आहे. त्यामुळं मुख्यमंत्र्यांना ही विनंती आहे, आपण सत्तेत असताना हे लवकरात लवकर सगळे सोयरेचा कायदा लागू करून मराठ्यांना दिलासा द्यावा, अन्यथा मराठ्यांचं हे उपोषण चालूच राहील व आम्ही मुंबईला नक्की परत येणार.
जय शिवराय. मनोजदादा जरांगे पाटलांनी जे लोकशाही पद्धतीने आंदोलन चालू केलं होतं त्याच्यात मागण्या ज्या प्रामुख्याने होते की ओबीसी मधूनच आरक्षण, तर ते आरक्षण ज्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी मान्य केलं होतं सगळे सोयऱ्यांचा शब्द, त्या शब्दाला बगल देऊन यांनी जे 10% आरक्षण दिलं ते फसवं आरक्षण आतापर्यंत तिसरी वेळ द्यायचं. पहिल्या वेळेस 16% दिला, दुसऱ्या वेळेस 13% आणि आता 10%. प्रत्येक वेळेस 3-3 टक्क्यांनी कमी होत आलेलं आरक्षण हे टिकणार नाही हे माहीत आहे, म्हणूनच पुन्हा मनोजदादा जरांगे पाटील हे आंदोलनाला बसलेले आहेत. आंदोलनाला बसलेले असताना हे आंदोलन चिरडायचं कसं, आंदोलन संपायचं कसं, हा मात्र या सरकारने घाट घातला आणि त्या निमित्तानेच आज जे पण आंदोलन चालू होते आंदोलन संपायचे, आंदोलनाच्या ठिकाणचा मांडव काढणं जबरदस्ती, पाटलांना जबरदस्ती SIT चौकशी लावणं, ह्या माध्यमातून जे आमच्या भावना आहेत समाजाच्या, आंदोलन संपणार नाही, मराठे एकदा पुन्हा मुंबईपर्यंत पोहोचणार आहेत हे शासनाने लक्षात ठेवायचं. पण ह्या भावना कुठेतरी केंद्रापर्यंत पोहोचल्या पाहिजेत. राष्ट्रपती, राज्यपाल, पंतप्रधान व गृहमंत्र्यापर्यंत ह्या भावना पोचाव्यात म्हणून आज आम्ही एक निवेदन तयार करून हुकुमशाही पद्धतीने जे आंदोलन चिरडलं जात आहे ते आंदोलन चिरडू नये, समाजाच्या भावना लक्षात घेऊन यांनी ते आंदोलन जे लोकशाही मार्गाने चालू आहे ते होऊ द्यावं व सगळे सोयऱ्याचा जे मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी शब्द दिलेला आहे तो शब्द त्यांनी पूर्ण करावा या मागणी करता आज कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन दिलंय. ते निवेदन त्यांनी राष्ट्रपती, राज्यपाल आणि पंतप्रधान साहेब यांच्यापर्यंत पोहोचवावं अशी या माध्यमातून मी आपल्याला विनंती करतो व त्यांनाही कलेक्टर साहेबांना विनंती करतो.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.